शेलारांकडून मनसे कार्यकर्त्यांची थेट दहशतवाद्यांशी तुलना. पहलगाममध्ये धर्म विचारून गोळ्या घातल्या, इथे जात विचारून मारतायत, शेलारांची टीका. शिंदेंची दाढी गद्दारी आणि अफजल खानाची एकनाथ शिंदेंवरती संजय राऊतांचा निशाणा, तर फडणवीसांना शिंदेंसोबत रडायचे कार्यक्रम घेण्याचाही मिश्किल सल्ला. शिवसेनेचे आमदार संजय गायकवाडांचं वादग्रस्त विधान. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजीराजांबद्दल बोलताना जीभ घसरली, गायकवाडांच्या वक्तव्यावरून वाद होण्याची चिन्ह. शिरूरमध्ये भंगार व्यावसायिकाला हप्ता मागत मारहाण. लॉन्ड्रीच्या दुकानामध्ये आसरा घेतल्यानं लॉन्ड्री चालकालाही बेदम मारहाण. वाघोली पोलिसांमध्ये गुन्हा दाखल. नाशिक, भंडारा आणि वसई विरारमध्ये पावसाची दुमदार हजेरी. नाशकातील दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी, तर वसई विरारमधल्या अनेक भागांमध्ये साचलं पाणीच पाणी. राज्यभरात आषाढी एकादशीचा उत्साह, चंद्रभागेचा काठ वारकऱ्यांनी फुलला, तर राज्यातील इतर मंदिरांमध्ये सुद्धा भाविकांची मांदियाळी.